आपण अशा अनेक मुली पाहतो ज्या आपल्या आई वडिलांसाठी काहीही करायला तयार असतात. अशाच एका घटनेबद्दल आपण बोलणार आहोत, ज्यात दोन मुलींनी आपल्या आईचं त्रेपन्नाव्या वर्षी वर शोधून लग्न लावून दिलंय आणि समाजासमोर एक उत्कृष्ट आदर्श ठेवलाय. ही घटना घडली आहे राजस्थानच्या जयपूरमध्ये. जयपूर शहरात राहणारी मुलगी संहिताची आई त्रेपन्न वर्षांची आहे. संहितानं आपली विधवा आई गीता अग्रवाल हिचा punarvivah करून समाजासमोर एक उत्कृष्ट आदर्श निर्माण केलाय. संहितानं तिच्या आईला लग्न करायला सांगितलं, परंतु संहिताची आई लग्न करायला तयार नव्हती. मात्र संहितानं आईचा punarvivah करूनच द्यायचा असा निर्णय घेतला होता. त्यानंतर तिनं मॅट्रिमोनियल साईटला भेट दिली आणि आईचं प्रोफाईल बनवलं. आईचं प्रोफाईल अपडेट केल्यानंतर तिला अनेक लोकांचे फोन येण्यास सुरुवात झाली. परंतु संहिताची सगळ्यात मोठी अडचण होती ती म्हणजे आईला लग्नासाठी तयार करणं. त्यानंतर संहिता जयपूरला आली आणि तिच्या आईशी लग्नाबद्दल बोलली. खूप समजावून सांगितल्यानंतर तिच्या आईनं लग्नाला होकार दिला आणि पंचावन्न वर्षीय के जी गुप्ता यांच्याशी फोनवर चर्चा केली. के जी गुप्ता हे सरकारी कर्मचारी होते. के जी गुप्ता यांच्या पत्नीचं काही काळापूर्वीच निधन झालं होतं. त्यानंतर के जी गुप्ता आणि संहिता यांची भेट झाली आणि त्यानंतर त्यांनी लग्नाचा निर्णय घेतला.